Hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना गावरान पद्धतीने चमचमीत अशी Anda Curry बनवणार आहोत. बघा, त्यासाठी मी अंडी घेतले. आता हे अंडे पहिल्यांदा बॉईल करून घेते. तर गॅसवरती पाणी ठेवले गरम करायला. आता त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर नाही का अंड्याचं साल आहे ना बरोबर चांगलं निघतं आणि अंडी फुटत पण नाही. आता मी याच्यामध्ये अंडी सोडून घेते. आता हे अंडी आपल्याला बॉईल करून घ्यायचे. पाच ते सात मिनटं लागतात अंडी बॉईल करायला. आता अंडी पहिल्यांदा बॉईल करून घेऊया. झालेत बघा अंडी बॉईल करून. आता आपण मसाला करून घेऊ. मसाल्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतले. दोन कांदे चिरून घेतले छोटे, अद्रक घेतले एक इंच, लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा बारा, कढीपत्त्याचे पानं घेतले दहा बारा आणि एवढी कोथिंबीर घेतली. आणि अजून दुसरं सुक्कं खोबरं घेतले बघा किसून ही वाटी, फुटाण्याच्या डाळ्या दोन चमचे घेतले, पिवळा मसाला, काळा मसाला आणि चवीनुसार मीठ, एवढंच साहित्य घेतलं. आता आपण हे सगळं ना भाजून घ्यायचं. कांदा वगैरे गॅसवरती तवा ठेवला. आता कांदा भाजायला टाकते. त्याच्यामध्ये थोडंसं भाजण्यासाठी तेल टाकते आणि थोडं मीठ टाकते, म्हणजे कांदा लव लगेच भाजेल. झालाय बघा कांदा भाजून असा ब्राऊन कलरचा. आता याच्यामध्ये ना अद्रक आणि लसूण ते पण भाजून घेते टाकून. काढून घेते आता हे. आता याच्यामध्ये खोबरं भाजून घेते. खोबऱ्याला काही तेल वगैरे भाजायला वापरायचं नाही आहे, कारण खोबऱ्यालाच तेल सुटतं भाजल्यानंतर. खोबरं पण भाजून घेते. झालंय बघा खोबरं पण भाजून. आता याच्यामध्ये ना थोडा फुटाळ्या फुटाण्याच्या डाळ्या टाकून गरम करून घेते दोन चमचे. याने ना कालवणाला घट्टपणा येतो चांगला. याच्याऐवजी तुम्ही दोन चमचे बेसन पीठ टाकलं भाजताना तरी चालेल. याने भाजी चांगली मिळून येते.
ही Anda Curry खूप छान होते.
झाले भाजून,
ही भात भाकरी पोळी सोबत तुम्ही खाऊ शकता, कशाबरोबरही खाऊ शकता.
काढून घेते आता हे सर्व.
झालंय बघा, खोबरं आणि डाळ्या भाजून झाल्यात, आता काढून घेते.
झालाय मसाला पूर्णतः भाजून. आता हा थंड करून घेते आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मिक्सरचं भांडं घेतलं, आता याच्यामध्ये सर्व टाकून घेते. खोबऱ्याबरोबर थोडीशी तीळ घेतली तरी चालेल. याच्यामध्ये थोडी कोथिंबीर वाटायची, थोडी कोथिंबीर नंतर टाकायची फोडणीमध्ये. त्याच्यात पाणी टाकून वाटून, थोडं पाणी टाकून घेते त्याच्यात आणि बारीक करून घेते चांगलं. झाला बघा मसाला बारीक करून चांगला. आता फोडणी देऊ कालवणाला. गॅसवरती कढई ठेवते, त्याच्यात दोन चमचे तेल टाकून घेते. तेल तापलंय, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेते, कढीपत्ता टाकून घेते. आता त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घेते. यात थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि चांगलं असं परतून घ्यायचा मसाला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. भाजला गेलाय मसाला बघा. आता त्याच्यात सुके मसाले ॲड करते. पाव चमचा हळद, पिवळा मसाला, काळा मसाला एक चमचा आणि मीठ चवीनुसार.
थोडंसं पाणी टाकते त्याच्यात, खाली चिटकायला नको. पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. मसाला चांगला परतला गेलाय बघा. आता याच्यामध्ये ना आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. किती पातळसर जाडसर रस्सा हवा त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकून मसाला पहिला पातळ करून घेते असं. आता याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी येते कालवणाला, तोपर्यंत इकडे आपण अंडे सोलून घेतले, त्याला ना कट मारून घेऊया. अंडे सोलले, त्याला असं कट मारून घ्यायचा थोडा थोडा, म्हणजे याच्यामध्ये ना मसाला चांगला मुरतो वगैरे, रस्सा याच्यात जातो. झालेत सगळ्याला कट देऊन. रस्सा पण उकळले बघा, आता कालवण उकळले. उकळला त्याच्यात अंडी सोडून घेऊया आपण. आता पाच मिनटं असंच उकळू द्यायचं गॅस सिमवर ठेवून. रेडी आपली Anda Curry बघा आता, झणझणीत अशी गावरान पद्धतीची Anda Curry. रेडी बघला, रेडी बघा आपली Anda Curry. आता सर्व करून दाखवते तुम्हाला.
रेडी आहे बघा आपली गावरान पद्धतीची चमचमीत असा Anda Curry. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. ते नंतर.